मी थक्क झालो ती गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे बीजेपीच्या उमेदवार सौ शिल्पा खोत या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मराठा होत्या त्या दिवशी त्या ओबीसी झाल्या म्हणून मी बोलो खोट बोलणार ना फोटो बोलून कधीच सुरुवात करायची नसते मी माहिती घेतली माझ्या वकिलांकडून मी बोलू सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि नंतर मग ते सगळे जुने फोटो होते एक मराठा लाख मराठा बरोबर मी पण मराठा झाला सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही बघायचो अचानक ओबीसीची ओबीसीची सर्टिफिकेट आली कशी हे मी माहिती काढायला गेलो त्याच्यावर मी उद्या पत्रकार परिषद घेणार आहे फक्त तुम्हाला वर वरच सांगतो या कालेलीच्या परब आणि परब म्हणजे बारा पासांचे परब असतात बरोबर एवढे प्युअर कडवट मराठी मी माहिती काढली कालेली परब वरवड्यात कधी गेले कणडोळीचे आहे माझं गाव वरवडे मग मी सगळे दस्तावेज काढायला सांगितले माझे वकील गेले एक दिवस दीपिक नाही एक दिवस आरो नाही तिसऱ्या दिवशी पेपरचा ढीक मिळत नाही चौथ्या दिवशी मोठी लिपीचा पत्र मिळत नाही पाचव्या दिवशी मोठी लिपीचा ट्रान्सलेटर भेटत नाही मग शनिवार रविवार लागला असे सात आठ दिवस आम्ही शोधतोय की आजोबा पणजोबा कुठे होते ओबीसी हो हे तरी आम्हाला दाखवा जरी तुम्हाला कुठबी म्हणायचंय तर तुम्हाला कोण होता आपर पंजोबा होता पंजोबा होता आजोबा होता तुम्हाला त्याचा उल्लेख किंवा त्याची व्हॅलिडिटी त्याची वंशावर दाखवली पाहिजे नंतर मी शोधता मनोहर विठ्ठल ही निवडणुकीच्या फॉर्म मध्ये आहे पत्रकार तुम्ही सगळ्यांनी व्हेरीफाय करा मी वेगळं नाव घेत नाही जे त्यांच्या इलेक्शनच्या फॉर्म मध्ये तेवढं सांगतोय मनोहर विठ्ठल परब हो मी बोल चला माझ्या वरवड्या गावात शोधायचं मनोहर विठ्ठल परब आहेत का तिथे सापडले नाहीत मी बोलो कालेली आहेत कालेली सापडले नाहीत मी बोलो सिंधुदुर्गात आहेत का सिंधुदुर्गात सापडले नाही मग मी चला राहू दे सुट्टीवर असतील बाहेर गेले असतील काय मग नंतर मोदी लिपी टू मराठी ट्रान्सलेशन त्यांनी दाखला दिला की नाही मी ते मोदी लिपीचा डॉक्युमेंट काढलं इलेक्शन फॉर्म मध्ये मनोहर विठ्ठल परत आणि मोदी लिपी मध्ये मनोहर विठू परत मी बोला चला माझा मोदी लिपीचा काहीतरी ट्रान्सलेट चुकतोय की काय मी गव्हर्नमेंटचा पकडला तुम्ही सांगा विकू मधला मधलं नाव विठ्ठू आहे त्या अशी त्या माझ्याही आजोबाचं नाव तातू ही अशी नाव असायची आता जेवढे सगळे डॉक्युमेंट मी जमा केले उद्या त्याच्यावरती पत्रकारांना काही दस्तावेज दाखवल्याशिवाय विश्वास वाटणार नाही उद्या दाखवणार तुम्हाला विथ प्रूफ मोदी लिपी टू मराठी तुम्ही मोदी लिपी वाचतात त्यांना मला माहित नाही मोदी लिपी टू मराठी नंतर मी माहिती काढली की बाबा हा माणूस आहे होता की नव्हता एवढं फक्त मला सांग हा माणूसच नव्हता मग शोधणार कुठून पहिला दाखला दिला मागितला मागित दाखवला मागित, नाही मागितला कुठून कुडाळमधून कुडाळच्या प्राणमूल देणार नाही माणूसच दाखव तुमचा काहीतरी व्हॅलिडिटी दाखवा तुमचा काहीतरी प्रूफ दाखवा वंशावळ दाखवा मग हे गेले कंट्रोलमध्ये आणि शोधून शोधून माझच गाव शोध बरोबर कोर्टाड्या मनाने सुरुवात केली ना त्याचा अंत वाईट असतो त्याला कधीही मिळत नाही कधी यश मिळू शकत नाही यश मिळणारच नाही सुरुवातच झालेली आहे आता आम्ही पिटिशन कोर्टात टाकणार कोर्टामध्ये टाकल्यानंतर हे सगळे पुरावे कोर्टासमोर सादर करावे लागणार समजा देव न करो हे एक मताने जिंकले सहा महिन्यांनी परत निवडणुका लागणार त्यांचा फॉर्म होणार आपण हे मालवण शहरावर हे संकट येऊ आहे का आपल्याला हवं आहे का सहा महिन्यानंतर वर्षभरात निवडणुका आताच